उत्तराखंडमध्ये आजपासून समान नागरी संहितेची अंमलबजावणी होत आहे. त्यामुळे समान नागरी संहिता अंमलात आणणारं ते पहिलं राज्य ठरणार आहे. या कायद्यानं समाजात समानता आणि सर्व नागरिकांसाठी समान अधिकार आणि कर्तव्य लागू होण्याची काळजी घेतली जाईल. उत्तराखंडचे मुख्यमंत्री पुष्करसिंह धामी यूसीसी पोर्टलचं आणि नियमावलीचं लोकार्पण करणार आहेत. यासाठी सर्व तयारी पूर्ण झाली असल्याचं धामी यांनी म्हटलं आहे. गेल्या वर्षी बारा मार्चला राष्ट्रपतींच्या अनुमोदनानंतर समान नागरी कायदा अधिसूचित करण्यात आला होता. हा कायदा अंमलात आल्यामुळे उत्तराखंडमधल्या अनुसूचित जमाती सोडून सर्व नागरिकांना विवाह, घटस्फोट, उत्तराधिकार आणि मालमत्ता अधिकार संहिता सर्व व्यक्ती व्यक्तिगत बाबींसाठी समान नियम आणि अधिकार लागू होण्याची खबरदारी घेतली जाईल. या कायद्याअंतर्गत सर्व विवाहांची आणि लिव्ह इन रिलेशनशिपची नोंदणी अनिवार्य करण्यात आली आहे.